विद्यार्थी मित्र हो, तुमच्या पाचवीच्या या पाठ्यपुस्तकातील अति तिथं माती हा द. मा. मिरासदार यांचा पाठ आहे आणि या पाठाचं नाट्यीकरण आपल्या इयत्ता पाचवी ड च्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. ते नाट्यीकरण आता आपण पाहूया.
महाराजांचा दरबार भरलेला आहे. महाराज दरबारात प्रवेश करत आहेत.
श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आज ते कदम महाराज, आज ते कदम.
कशी आहे राज्याची हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत.
फारच छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
कोणी चोऱ्या करत नाही, फक्त चोर तेवढे चोऱ्या करत आहेत.
वा, फारच छान. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. चार दोन साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसे गेली, बाकी सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याचे हाल हवाल ऐकून उत्तम म्हणायची. आज आमचा करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
गानसेन हाजीर हो.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजून दाखवता का? नाही नाही नाही, तुम्ही असं करा, पेटीवर तबला वाजून दाखवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी. वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. सांगा, तुम्हाला काय बक्षीस हवं?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा प्रधानजी.
आज्ञा सरकार.
आत्ताच्या आत्ता आमच्या राज्यात दवंडी पिटवा की सगळ्यांनी आजपासून गात गातच बोललं पाहिजे.
जशी आज्ञा महाराज.
जो गात गात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिले त्याला सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करा. मग असं पुन्हा करणार नाही हे त्याच्या हातून लिहून घ्या.
आताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
प्रधानजी दवंडीवाल्याला सूचना देतात. दवंडीवाला लोकांमध्ये दवंडी देतो.
ऐका हो, ऐका हो, तुम्ही ऐका, ऐका हो, तुम्ही ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तरा चालणारच इतर फलाने. राजा आज्ञा जो मोडील त्यास सुळावर त्याच क्षणी. ऐका हो, तुम्ही ऐका.
दवंडीवाला निघून गेल्यावर पहारेकरी एकमेकांशी बोलत येतात.
छे छे, हसून हसून तर आपली पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गातात, साधं बोलणार नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा हे कोण मोडणार?
पण काय एकेकाचे आवाज भसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय?
लोक आधीच त्रासावून गेले आहेत.
कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम. मग आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरही चढवतो.
ए ते बघ, ती दोघं नवरा बायको भांडत तिकडे येत आहेत. चल बाजूला उभं राहून ऐका, साधं भांडताय की गाण्यात.
चल चल लवकर.
दोघेही बाजूला उभे राहतात. नवरा घाईघाईने येतो. मागून बायको येऊन त्याचा हात धरते. दोघेही गाण्यातच बोलतात.
तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक मी आता करू कशाचा?
माझे आई नको खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
आणि येताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणा छान सुरेख.
तेल तूप मीठ वांगी आणि किती काय सांगी, तेल तूप मीठ वांगी आणि किती काय सांगी. कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता नवरोजी गेले बाजारात, तिथे ही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलताय.
खरंच बाजारात तर किती गंमत उडाली असेल ना?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समस्त दुकानदार अन मी गिराईक. मग मी विचारेल, दुकानदार दादा अहो दुकानदार दादा, दुकानदार दादा अहो दुकानदार दादा, कसा दिलाय कांदा अहो कसा दिलाय कांदा, कसा दिलाय कांदा अहो कसा दिलाय कांदा.
रुपयास 400 रावसाहेब, रुपयास 400.
द्या तर आम्हा एकच शेर, द्या तर आम्हा एकच शेर, घालू नका हो कचरा खेर, घालू नका हो कचरा खेर.
माल आमचा पांढऱ्या पेक, माल आमचा पांढऱ्या पेक, कांदे कितीही स्वच्छ सुरेख, कांदे कितीही स्वच्छ सुरेख.
चार नाणे नाहीत फार, चार नाणे नाहीत फार, मांडून ठेवा आजचा उधार, मांडून ठेवा आजचा उधार.
नाही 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 चालणार, नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार, आज रोख उद्या उधार. खरंच बाजारातच एवढी गंमत उडाली आहे तर मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल ना?
अरे राजवाड्यात तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत रागदारीच चाललंय.
मग तिथलची मौज प्रत्यक्षच बघायला हवी.
चल तर.
गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुरावळी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो अन सुरावळी चढवतो. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो.
आलो मी आलो. राणी कुठे आमची?
इथे महाराज मी.
तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजियले.
जा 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 धनी, घेऊन या वैद्या.
आज्ञा महाराज. महाराजांचा विजय असो. महाराज.
अरे काय झाले?
महाराज.
अरे बोल लवकरी.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
पुढे बोल ना गधड्या.
महाराज, आपला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस की मुंडकं उडव तुझं?
महाराज, आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? माझा राजवाडा जळून खाक झाला? मेलो मेलो, ठार मेलो. मूर्खा, मला तू आता सांगतोयस?
क्षमा करावी महाराज, आपलीच आज्ञा होती ना सर्व गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी.
आज्ञा सरकार.
आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा की सगळ्यांनी आपल्या राज्यात नेहमीप्रमाणे बोलावं.
जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली.
वा, फारच छान, उत्कृष्ट. हा सगळा आमच्या आज्ञेने घोटाळा झाला. प्रधानजी, आत्ताच्या आत्ता जो कोणी गाण्यात बोलेल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा, क्षमा असावी. आपण ही आज्ञा परत घेतली तर फार उपकार होतील. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. म्हणतात ना, अति तिथे माती.
हो, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं बरं कोणी म्हटले अति तिथं माती?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे झालीच. धन्यवाद.
धन्यवाद.